नमस्कार भावांनो बहिणींनो, आता मग आता चार पाच दिवस हेडो येणार नाही, तर आता मै सासू बिमार आहे, त्याच्यामुळं म्हणलं चला भावांनो बहिणींना सांगाव. आता छकूची आजी लय शिरेश, याच्या पप्पाची मम्मी, तर मग आता मला घरी जायचं आहे भावांनो बहिणींनो. आता काय मग हेडो येणार नाहीत आणि माझ्या हेडोची वाट पण पाहू नका. आता मला घरी जायचं आहे आणि तिकडे गेल्यावर म्हणून सुनाल तर काहीच नाही पडलं म्हणून खुशाली हेडो काढती, तर मी हेडो नाही काढणार भावांनो बहिणींनो. तिथं हरसूची आजी पण लय बिमार आहे, मग मला काही हेडो काढता येणार नाही. म्हणलं चला भावांनो बहिणींना सगळ्याला सांगा आम्ही काय हेडो आता तुम्ही मग वाट पण नका पाहू भावांनो बहिणींनो थोड्या दिवस. आम्ही सुरतला आल्यावर मग तुम्हाला येळ देईन. आणि आता सगळं याच्या पप्पाला मला लय टेन्शन आहे, आता मला घरी जायचं आहे, तर मी जाणार आहे आता उद्या घरी. आता मी मा मा- माहेरी होते, तर मग आता मी जाणार आहे माझ्या घरी, तर मग मी काही हेडो काढणार नाही तिथं. आता सगळे म्हणतीन सासू बिमारी आणि खुशाल हेडो काढायला लागली, मग त्याच्यामुळं मी काही हेडो टाकणार नाही भावांनो बहिणींनो. भेटते भावांनो बहिणींनो उद्याच्या हेडोमध्ये. बाय.